तपासले आणि त्यातले सदतीस फितूर झाले होते. कोणकोणते आरोपी होते आणि त्यांची निर्दोष मुक्तता झाली आपण बघतोय. साध्वी प्रज्ञा ठाकूर या निर्दोष असल्याचं सांगण्यात येत आहे, सांगितलेलं आहे. आता न्यायालयाने कर्नल प्रसाद पुरोहित हे सुद्धा निर्दोष असल्याचा न्यायालयाने निकाल दिलेला आहे. रमेश उपाध्याय हे देखील निर्दोष आहेत.
ने क्या कहा? मुझे डराया, धमकाया, क्यों मिलना है, तुम्हारी बहन ऐसी है, तुम्हारी बहन ने कहा है कि मैं आतंकवादी नहीं हूं, जो आतंकवादी हैं उन्हें पकड़ने की कोशिश करो और मैं आतंकवादी कभी हो नहीं सकती और अगर मैं आतंकवादी साबित हुई तो मैं अपना जीवन त्याग कर दूंगी. ये ये क्या बातें करते हो तुम लोग, कोई कवरेज स्टोरी बनानी है तुम लोगों को? इस तरह से उसने मुझे डांटा. मैं चूंकि मैं भारतीय हिंदू महिला हूं, मुझे इन लफड़ों में, हमारे हिंदू कभी इन लफड़ों में पड़ता नहीं है, अंदर से मुझे डर हो रहा था, लेकिन मैं सामने उसको जो जवाब दे के आई, मर तो गया है लेकिन जो जवाब दे के आई ना उसको अंत तक समझ में आता. मैंने कहा मेरे मेरी बहन कभी आतंकवादी नहीं है, उसने कभी कुछ गलत काम नहीं किया है और जिनको किया है।
आज या ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षी आहोत.
मोबाईल ए मोबाईल.
आज या संसदेमध्ये जे देशाच्या मंदिरामध्ये संसदेमध्ये केंद्र जे देशाच्या मंदिरामध्ये संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांनी एक वक्तव्य केलेलं होतं की हिंदू कधी आतंकवादी असू शकत नाही, त्याच्यावर आज माननीय विशेष एन आय ए सत्र न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेला आहे. आज एटीएसनी दाखल केलेल्या या खटल्यावर प्रचंड रोष माननीय न्यायालयाने दाखवलेला आहे. आजचं जे जजमेंट आहे, जो निकाल आहे, तो एक हजार पानांहून जास्त गेलेला आहे. त्याच्यामधले आज माननीय न्यायालयाने जे मूळ बिंदू सांगितलेले आहेत ते फक्त तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम बॉम्बब्लास्ट घडला हे सत्य आहे, पण आरोपींनी तो एका षडयंत्राअंतर्गत घडवून आणला याचा कोणताही पुरावा माननीय न्यायालयासमोर तपास यंत्रणांनी दाखल केलेला नाही व दाखल करू शकली नाही. हा सगळ्यात मोठा भाग.
याच्यातला दुसरा भाग, आणि मला आनंद आहे हे आपल्याला सांगताना की तो युक्तिवाद आम्ही केलेला होता की याच्यामध्ये जे इंजुरी सर्टिफिकेट, जे लोक जखमी झालेले होते ते एकशे एक इंजुरी सर्टिफिकेट्स जे बनवले गेले ते शंभर टक्के फोर्ज आणि फॅब्रिकेटेड म्हणजे बनावट बनवले गेलेले होते आणि त्याच्यावर माननीय न्यायालयाने रोष व्यक्त करून डीजी एटीएस यांना त्याच्यावर सखोल चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत की हे खोटे इंजुरी सर्टिफिकेट्स कोणी आणि का बनवले गेले. हा दुसरा भाग. त्याच्यातला तिसरा भाग असा आहे की जी मोटरसायकल होती ती मोटरसायकल पूजनीय साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांची होती, याचा कोणताही पुरावा किंवा त्या ती वापरत होत्या असा कोणताही पुरावा माननीय न्यायालयासमोर दाखल झालेला नाही, कारण त्यांनी साधू ऑलरेडी ती गाडी निदर्शनास यायच्या दोन वर्षाआधीच त्या संत साधू झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये त्यांचा कोणताही रोल नाही असं माननीय न्यायालयाने निकष दिलेला आहे.
ये नहीं का बूम ऊपर करेंगे ऑडियो.
त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारची मीटिंग जी कॉन्स्पिरसी सिद्ध करते ही सिद्ध झालेली नाही, मग ती भोपाल असेल, फरीदाबाद असेल, अजून कुठली असेल, या नाशिक असेल, या कोणत्याही मीटिंग्स ज्या षडयंत्रासाठी आवश्यक असतात अशा कोणत्याही मीटिंग झालेल्या नाहीत. याच्यामध्ये बऱ्याच साक्षीदारांना प्रताडना केली गेली, त्याच्यावर न्यायालयाने रोष व्यक्त केला. याच्यामध्ये चाळीसहून जास्त साक्षीदार हे प्रॉसिक्युशननी, पोलिसांनी जे त्यांचे स्टेटमेंट्स घेतले होते त्याबरोबर त्या साक्षीदारांनी जबाब दिले नाहीत आणि माननीय न्यायालयासमोर जे खरं आहे की कसं एटीएसनी त्यांना दागदबोचा करून, धमकावून, त्यांच्या घरच्यांबद्दल त्यांना धमका धमक्या देऊन, त्यांची मारहाण करून, त्यांची प्रताडना करून खोटे स्टेटमेंट त्यांच्याकडनं वदवून घेतले होते, याचा याची शहानिशा या जजमेंटमध्ये माननीय न्यायालयाने केलेली आहे. आणि या पद्धतीनं कोणताही पुरावा, सबळ पुरावा मिळून न आल्याने आणि कोणत्याही आरोपीचा सदोष किंवा सदृश्य कोणताही सहभाग या कोणत्याच गुन्ह्यामध्ये मिळून न आल्याने अजून एक गोष्ट निदर्शनास आणू इच्छितो, ज्या खोट्या पद्धतीने एमसीओसीए जो आपल्याकडचा महाराष्ट्रामधला सगळ्यात खडतर किंवा ड्रेकोनियन लॉ आपण म्हणतो, Maharashtra Control of Organised Crime Act, तो ज्या खोट्या पद्धतीने ह्या सगळ्या आरोपींवर लावला गेला, त्याच्या अंतर्गत त्यांचे खोटे जबाब नोंद केले गेले, चुकीचे जबाब नोंद केले गेले आणि त्याचप्रमाणे त्यांच्या नार्को अनालिसिस चुकीच्या पद्धतीने केल्या गेल्या पण त्या रिलाय केल्या गेल्या नाहीत. ह्या सगळ्या निकषांच्या आधारावर माननीय सत्र न्यायालय, विशेष एनआयए सत्र न्यायालय श्री न्यायमूर्ती लाहोटी साहेब यांनी आज सर्व
फटाकडे फोडायला फटाकडे फोडायचे नाही असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे.
मालेगावातल्या हिंदूंना दाबण्याचं काम इथलं पोलीस प्रशासन करत आहे. ज्यावेळी लोकल ट्रेनमध्ये जे
आपण बघतोय हे सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आता फटाके फोडू द्या, आनंदोत्सव साजरा करू द्या, मात्र परवानगी नसल्यामुळे पोलिसांकडनं यांना फटाके फोडण्यास मज्जाव केला जात आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Malegaon. Live बरं का.